नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दुर्दैवी घटना, पाच वर्षाच्या लेकराला वाचवताना आई आणि मावशीसह तिघांचाही मृत्यू. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यातील अंजाळे गावाजवळील तापी नदीपात्रात घडलेली एक हृदयद्रावक घटना सध्या संपूर्ण परिसरात हळहळ निर्माण करणारी ठरत आहे. पाच वर्षाच्या चिमुरड्याचा पाय घसरून नदीत पडल्याने त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या त्याची आई आणि मावशीसह तिघांचाही पाण्यात बुडून मृत्यू. मिळालेल्या माहितीनुसार अंजाळे गावाजवळील घाणेकर नगर भागात भिल्ल कुटुंबाचा घरी गोंधळाचा कार्यक्रमासाठी त्यांचे नातेवाईक आले होते. सोमवारी चौदा एप्रिल रोजी सकाळी सुमारास वैशाली सतीश भिल, वय अठ्ठावीस, राहणार अंतुर्ली, तालुका अंमळनेर, त्यांचा पाच वर्षाचा मुलगा नकुल भिल आणि मावशी सपना गोपाल सोनवणे, वय सत्तावीस, राहणार पळाशी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे तिघे तापी नदीवर आंघोळ आणि कपडे धुण्यासाठी गेले होते. आंघोळी दरम्यान अचानक नकुलचा पाय घसरून तो नदीत पडला. आपल्या चिमुकल्याला वाचवण्यासाठी वैशाली आणि तिची बहीण सपना यांनी घाईघाईने पाण्यात उडी घेतली. मात्र दुर्दैवानी दोघींनाही पोहता येत नसल्याने ते तिघही पाण्यात गटांगळ्या खात बुडाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत तिघांचाही प्राण गेला होता. नंतर त्यांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढून यावल ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती यावल पोलीस ठाण्यात देण्यात आली असून या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. एका निष्पाप चिमुरड्याला वाचवताना दोन तरुण महिलांचा बलिदान आणि तिघांचाही अकस्मात मृत्यू ही घटना काळजाला चटका लावणारी आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.